आणि मग बोर झाल्यावर जायचं घरी आणि परत काय त्याला भ्यायचंय कुणाला?
दिद्या, काय करतो तू? भाकरी करतो दिद्या. भाकरी झाली ते बघ आजीची बारकी भाकरी.
आणि आम्ही आहे की तिथं सोडायला.
ते बघ, बारकी भाकरी केली तुला.
हा, कुणाला भ्यायचंय तवा?
मी आहे की सोडायला तुला.
बारकी भाकरी केली दिद्याला.
दीदीला नुसतं पीठ खेळायचं येड आहे. दीदी काय शेण आहे वेग ते.
कोणत्या साईडला घ्यायचा, इकडल्या का इकडल्या?
काय?
खाली.
खाली.
सगळ्यात खाली तिकडे.
ए, बोरची गाडी घ्यायची आता. पीठ खातोय, पीठ खातो.
कुणाला म्हणते खातय?
हम्म.
काय खातय?
तो काय करताय तिकडे कोपऱ्यात?
नाही घेतलं जेवायला.
भाजल्या चिंचुक्या.
भाजायला टाकले तर वांग्याची भाजी आणि त्याने गरम करून ठेवते खरावर.
हा, चुनचुन.
ही चूळ घेतली बाई, कितीला घेतली?
100 रुपयाला.
100ला?
हा.
काय?
बरी आहे का?
हम्म.
होय का?
चांगली आहे की.
महाराज 75 रुपयाला मागत होते.
आणि मग मी बी मागितली नव्हती काय 75?
हे तुम्ही 50ला मागत होतात.
अगं, 150ला दोन मागितले होते परत.
हे काय करतो?
भत्ता.
हे. दिद्या, दूर लागतोय. भाकरी झाली आता. दूर लागतोय.
ढगासारखा दूध दिसतोय.
ते बघ काय चांदू मामा. दिदी, आवाज दे चांदू मामाला. ते बघ, ये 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 ये.
मग ते तसलं नसतं धुवासारखंच असतं.
चांदू मामा, ये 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 भाकरी खायला.
अगं दीदी, कशाला पीठ खेळायची ती तू?
उठ.
त्याचे फॉलोअर्स म्हणत असतील, पोरगी कुठं गावाकडे गेली बा, गावची पोरगी काय ते.
हा. म्हणता मग म्हणून तर माझ्या सारखं मेन्शन चालू आहे.